Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे सोमवार. दोन दिवस तुम्ही बघितलंच असेल की माझ्या माहेरचे सगळे आलेत. वीराचा बड्डे आहे होता, त्यासाठी सगळे आलेले. आणि आम्ही सगळ्यांनी काल छान फिरलो, बाहेर गेलो, खूप एन्जॉय केलं. आणि आता सगळ्यांचं आवरणं सुरू आहे, निघालेत सगळे जायला. कारण ते होतं आता आम्हाला जायला पाहिजे. सगळ्यांचे क्लासेस आहेत भावाचे, परत जॉबला वगैरे जातात, त्याच्यामुळे ना खूपच सकाळची गडबड सुरू आहे माझी. कारण आता सगळे नाश्ता करतील, त्यांना गिफ्ट पण अनबॉक्स करायचे आहेत, बघायचं त्यांना काय काय वीराला आलं आहे ते. आणि जायला पण निघायचं. वीरा आता गिफ्ट अनबॉक्सिंग करते, बघा काय काय. उठलेत, फ्रेश झाले सगळे. आणि कोणी कोणी गिफ्ट दिलेत ते बघतायत. हे मला सगळ्यांची नावं पण सांगा.
अरे हा बघ ना याच्यात. अजून काहीतरी वीरा बघ ना नीट.
नाव शोधा.
अगं दिव्यान दिलं असेल.
थांब, मला नाव बघू दे.
बोलले पण.
नावच नाही याच्यावर.
जाऊ दे.
कोण आहे हा? व्हिडिओ बघितली तर सांगा, आम्ही दिले.
ऑइल पेस्टल
नाही, हे का पजू काकांनी दिले. हे कोणी दिले माहितीच नाही. हे
जाऊ दे.
ते आई
कारचं
खोल.
तुला अशीच बोलली, लगेच होते तर तुला काय बोलतो दिव्याने दिलं.
वीरा, हे कोणी दिलंय? नाव वाच ना. विवांशनी दिले, विवांश आणि सम्यक दादानी. Thank you बोल त्यांना.
काय
कोणी दिलंय?
खोल.
पजू काका. पजू काका.
नंतर घ्या काहीतरी.
कसा खोलेल? इथून खोल.
सगळं बेडवरच घ्यायला सुरुवात केली यांनी.
हे फाड, हे फाड इथून असं.
बघा काय आहे, कलर सेट ना.
कलर सेट वगैरे
हा छान आहे, मस्त आहे ना.
पूर्ण कलर सेट आहे.
वीरा दुसरं बघ.
हा
गिफ्ट आलेत ना. चला, मिसळ आणले, मिसळ.
हो खोल का हो?
चला खाऊन घ्या. खूप चिडचिड करते बोलते मामाकडेच जायचंय मला. आणि चला मीला आता भरवते वगैरे, सगळ्यांना नाश्त्याला देते. हो हो खाल्ला, थोडंच खाल्लंय बाबू. आणि त्याच्यानंतर ना निवांत बोलते, कारण आता निघतील सगळे. हो हो हो, चला चला चला. बस मामी बस. हे बघ तुम्हाला जायची घाई आहे
अरे
आधी खाऊन घे.
ना. आता करतो आम्ही नाश्ता वगैरे. हे पण निघाले सगळी जायला, थांबतच नाही, थांब थांब करते तर.
मोबाईल दे मला, मोबाईल
चला
मोबाईल. हा मग जाऊ आपण. चल आपण जाऊ, जाऊ कुठे जाऊ आपण, जाऊ आता आपण थोडा वेळ जाऊ.
हा सार्थक क्या भाई, हा चार दिन खतम.
काय अभी आएंगे ना थोड़े दिन में. तूच आहे आता बरोबर.
हा निघाले दोघं चालले, अजून बाकीचे पण.
तीन दिन खतम. जाऊ आपण, जातो आपण.
मम्मी मम्मी पण घाई करते आणि वीरा लागले मामाकडे जायचे, मामाकडे जायचं, तेच सुरू आहे. कसं व्हायचं काय नाही.
ए
मला
तू ये आता.
तू स्कूलला का आता?
मला वाईट वाटलं.
ए, स्कूलला कोण जाईल?
तू ये आता पनवेलला.
स्कूल आज स्कूल बुडवले.
तुझी पार्टी बाकी आहे तुझी.
हो, अजून पार्टी आहेत काय?
हा, बार्बिक्यू नेशनची पार्टी बाकी आहे तुझी.
हो, हा बघ बार्बिक्यूची बोलते आता.
हा, तुझी पार्टी बाकी आहे.
हे बघ चालले वियान, बाय.
Bye bye.
चल मामी, कधी येशील आता परत?
हा, चल, बाय बाय.
काय? हा? छान वाटलं पण मला. मामा गेला ना गडबडीत.
तो चालला का तिकडे?
कधी येणार आता परत?
आता येऊ नंतर कधी राहिली, तीन दिवस झाले.
तू राहिली नाहीस, तीन चार दिवस राहतेस नेहमी. चले राहा अजून दोन दिवस.
अजून किती?
मामी तू पण राहा ना.
तू जाते का?
निघाले ना.
तू जाते का?
हा, विचार दिला या बारोशी.
तू जाते मला
हीच आमच्या घरातली पारोशी.
बाय बाय बाय, सावकाश जा.
चला बाय.
हा बाय बाय. कोणी दिलंय? हा तुला वाचता येतं ना, दाखव.
पक्के चौधरी
काय ना, नाही नाही आरंभीने दिले.
आरंभी. मम्मा तो खोलसा ना खाली पडलेला.
काय
लागते काय?
हे वीरा काय धड बघणार नाही आज. गिफ्ट अनबॉक्सिंग असंच करायला लागेल.
मम्मा उघड ना.
हे कोणी दिलंय? फ्रॉम वरद. वरद आहे. खोल
मम्मा ना खोलला.
खोल ग जरा, खोलून दे तिला, ती बघते फक्त. नाव वाचू दे मला. अरे लिहून पण ठेवून नाही दिलंस.
वर्धन.
वर्धन. मला आता अंदाजे लिहायला लागेल सगळं.
हा वरेल अभियोम.
वरद आणि व्योम तुझ्यावर नाही घेत.
तिथे बोंबलते का तू? हे घे.
काय आहे
सगळं उठून उठून बघणं चालू आहे वीराचं.
वाव, पपीत पण पपीत
पॉपिट पॉपिट भेटला. Wow nice. Thanks Varad बोल. Thanks वोम व्योम. वाव पॉपिटची पर्स.
वाव, पपीत पपीत.
ते हे नव्हतं का? नॉट नाही ना त्याला, अशीच आहे पर्स, हातात घेऊन जायची पर्स आहे. हे बा, हे बा नॉट आहे. वाव मस्त ना वीरा, वीराच्या आवडीच आहे हे. आमच्या मावशी राहिलेत, बाकी सगळे गेले. गिफ्ट बघता बघता उशीर झाला. बाराची एस टी आहे त्यांना. ए गप ना, हळू बघ ना वीरा. आरंभीचा फोड ना आता, आरंभीचा फोड.
ते बघती
पहिला हा
काय नाव आहे त्याच्यावर?
कोणाचं आहे?
मंड.
वर्धनने दिलंय, वर्धनने दिलंय. खोल
मला भांडी भांडी.
हळू खोल ना वीरा, ते उपयोगाला येतं आपल्या नंतर. सगळं फाडून टाकले त्यावेळेस.
मम्मी, हे बघ मला काय आणलंय.
बार्बी डॉल.
वाव, दाखव अशी आहे.
वाव, हे बघ
किती सुंदर ना,
सुंदर आहे.
मस्त मस्त. चला द्या इकडे एक एक ओपन केलेले. Thank you बोल वर्धनला. असं जर हातात.
Thank you, thank you दादा.
ओके दे सगळे पटापट खोला. चला ओपन करा.
हा आरंभीचा
आरंभीचं बघ. आरंभी,
आरंभी
ते पप्पांचं नाव काय?
म्हणून
मनीष पालकर.
मनीष पाटकर.
उघड उघड, चल लवकर.
उठते उठते.
दे ग मावशी खोलून. ती कशी पण खोलतेस ते.
दे इकडं.
मी कधी देऊ? माझा बर्थडे होतो ना.
अगं पण हे यूज होतील वीरा, नीट फाडले तर. आपल्या कोणाच्या बड्डेला लावता येतात.
मीच पडला ते.
अरे मला केक मिळाला दादा सारखा.
वाव,
हा,
हम्म, छान आहे.
Thank you बोल आरंभीला.
Thank you आरंभी.
Painting kit.
अरे वा, द्या.
Wow,
wow nice.
Painting kit.
चला चला द्या. पुढचं बघा.
हा खोलू
हां ल्युडो आहे ना, ते दिसतंय.
तो लुडो आहे. ताई ताई.
खोलू
हां हां भांडी आहे असायला. हां खोलू नाही, खोललेलाच येते, फक्त कोणी दिले बघू आपण, नाव नाही त्याच्यावर.
खोलू.
नाही मगाशी ओपन केलेले अर्धे.
बघ, काही मला आईने दिले.
हा आईने काशीवरनं आणली ना, तिला देऊन गेली आणि आम्ही नंतर जाणार आहोत.
हो, पण याच्यात नाव नाही मम्मा. मम्मी, याच्यात नाव नाही.
नाव नाही, आईने अशीच दिली तुला. मस्त आणले ना.
हो,
तुला स्टीलची पाहिजे होती ना, मग आई स्टीलची घेऊन आली बा भांडी. मस्त आहे.
कोणी दिलं फालते ते?
चौक आईने दिले.
कोणी दिलंय?
मी नाव वाचलं.
सौद आली.
सोडाली.
अरे वा, त्यांनी पण तुला स्कूल रिलेटेडच वस्तू दिल्यात. नीट फाड.
किटच आहे.
किटच दिलंय त्यांनी,
Wow,
Designer kit.
Designer kit. Thank you बोल सौद आणि अली दादाला.
thank you सुंदर आणि दादा. हे बघ मम्मा,
ओके, वाव ना. हां चला चला द्या आता, व्हिडिओ खूप मोठी होईल नाही तर.
हे बघ.
चला मस्त आहे.
हे
वाच नाव.
कोणी दिलं हे? वीरेन दादा.
हिरेन
आणि हे आत्यांनी दिले आपल्यांना. कोणी?
आत्यांनी.
हे सुगा आत्यांनी दिले, वणीच्या आणि सोनू काकांनी, दोघांनी.
अरे वा मम्मा, वा
छान आहे पर्स.
चल ताई.
वाव,
हां हे कोणी दिलंय? नाव वाचलं का? वीरेन, वीरेन दादा ना. Thank you बोल. मस्त आहे ना बॅग, छान आहे. वाव, तुला टिफिनला कॅरी करायला होईल. युनिकॉर्न बॅग आहे ना वीरा. Thank you बोल वीरेन दादाला.
Thank you Hiren दादा.
ओके दे. पुढचं बघा. हे कोणी दिलेत? हे हे असेच आलेत ना सगळे. हे बहुतेक यश दादा, परत दादाचे फ्रेंड्स आहेत ना, त्यांनी कॅडबरी दिलेत सगळ्या. म्हणजे दोन तीन आलेत, कोण नावं नाही आहेत त्याच्यावर, असेच दिलेत. हे नाव काय याच्यावर? अर्श.
आशा
अर्शूनी दिले आपल्या, अर्शनी. ते तिकडचं घे अर्शू.
आशा.
असं दोन तीनच राहिलेत खोलायचे, बाकी पाकिट आहेत ते काय घरचे असेच. आम्ही ना फक्त गिफ्टच ओपन केलेत, पाकिट आहेत ते घरच्यांनी, म्हणजे हिच्या मावशीनी, मामानी, परत आजी आजोबांनी, सगळ्यांनी जे पाकिट दिलेत ना त्यांनी काय दाखवणार नाही, पण त्या-, त्यातनं पण नंतर गिफ्ट मागवू तिला.
सगळ्यांनी कलर दिले, सगळी कलर दिला.
कोणी दिलंय? अर्शनी ना. Thank you बोल अर्शला.
Thank you आश.
वीराला खूप आवडतात ना असं.
दोन आवडले आणि अजून thank you. आणि हा पुढू
ओके, ते नंतर फोटो. अजून हे कोणी दिलंय? हे नाव नाही याच्यावर पण. Thank you बोल कोणी दिले त्यांना. Okay, thank you.
Thank you.
Last gift आहे, thank you. हे बघ इथे एक आहे अजून गिफ्ट, हे पण बघ कोणी दिलंय.
नको नको.
वीरा ते हर्षू ते उचल,
काका, टिशू काका, thank you.
त्यांनी गिफ्ट दिले ना. काय आहे बघू. अरे वा, तुला मस्त ड्रेस दिलाय, छान आहे.
हा कधी घालू मी?
आ, घाल घाल. आता आपल्या ना काय नाही काय ओकेशन असेल ना तेव्हा घाल. Thank you बोल त्यांना. Thank you काका.
Thank you काका.
आणि सुरेखा आत्या thank you. आत्याजीने दिले तळवलीच्या.
ताई.
भाई का बर्थडे भाई.
हा.
मॅडम, मग कसं वाटतं तुम्हाला? काय वाटतंय?
काय नाही.
काय वाटतंय सगळ्यांसमोर उभं राहून तुम्हाला काय वाटतंय?
आपली वाटली भारी वाटली.
काय या पुन्हा आता जेवून जा बोलते तर नाही जेवून चालले.
हा. नाही नाही, जायचं जरा दुकानात.
हा पोट भरलं वाटते मिसळणीच.
हा, बरं.
चल बाय, या लवकर पुन्हा आता.
चल. हो.
आता तुम्ही आमच्या.
हो, आमची बहीण काय आम्हाला बोलवत नाही, आमचे भाऊ बोलवत आहेत.
अरे, बोलत होती जरा.
चल हां, Bye bye बाय.
चल बाय.
फोन कर गेल्यावर आणि सावकाश जा.
हो.
या पुन्हा. कधी आता?
येऊ.
आता वीरा डायरेक्ट काय वीराच्या पाचव्या बड्डेला.
पाचव्या बर्थडेला.
विहानला तर सगळ्यांनी वाळीतच टाकले.
हम्म. वियांचा काय नाही.
आता मोठा झाला काय. Bye bye.
चल बाय.
आठवणीने फोन कर, नाही तर विसरतेस.
हा, घरी पोहोचला.
सगळे गेले आत्ता घरी आणि इतकं छान वाटत होतं ना मला, घर एकदम भरल्यासारखं होतं. तर मला दोन दिवस तर हे कठीण जातील आता, सगळ्यांची सवय झालेली आणि सगळं असं आठवत राहील किती आम्ही मजा केली, काय केली. तर असा छोटासाच व्लॉग होता आजचा. आणि वि विराचे गिफ्ट पण अनबॉक्सिंग केले, थोडे गडबडीत केले कारण सगळे होते, मला त्यांचं पण सगळं करायचं होतं. तर छान वाटलं मला सगळ्यांसोबत टाईम स्पेंड करून. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.